न्या. हे बघा, इथे काटे असे, हे पहिला काटे काढायचे. घ्यायच्यात असा तोंडात असा हात घालायचा. काही अशी घाण असते याच्यात, अशी घाण काढायची. ही झाली साफ. त्याला असे तीन काटे असतात, ते काढायचे. हाताला ना लागला नाही पाहिजे काटा, तर भरपूर दुखतं मग हाताला काटा लागलं की. ताजे आहेत ना ते हातातनं सरकतात. अशी घाण काढायची. बघा, त्याच्यातनं काहीच काही नाही टाकायचं आहे बघा. लसणावर लसूण टाकलंय, त्याला वाटण वगैरे काही टाकायचं नाही.
पण त्याचा पहिला पाऊस पडला ना काही chivnya येतात. असं लसूण शिजून द्यायचं, मस्त असं लसूण ना शिजून द्यायचं तांबूस कलरवर चांगला असा शिजून द्यायचा, तांबूस झाला पाहिजे लसूण. हे बघा असं छान लसूण परतायचं. या रेसिपीला ना chivnयांना गरज नाही वाटणाची, याला फक्त मीठ, हळद, मसाला टाकूनच. हे बघा, हे मी धना पावडर टाकते, हळद आणि आपला Agri मसाला. हे बघा, आणि या chivnya टाकल्या त्याच्यात. त्याच्यात पाणी टाकते आणि हा kokam आणि मीठ टाकायचं, बस. अजून काय याच्यात टाकायचं नाही. जर तुम्हाला बटाटे टाकायचं असेल तर टाकू शकता. सोया.